लाडो, तर आता आपण हार घेऊया. मटकी घेतोय आम्ही. कसे दिसतात ते केस?
ते काय केस आहे का?
आता रडायला काय आलं? हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळी वाजले आहे 8 आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज आहे मंगळवार, तर आज मला उपवास आहे. तर आई इकडे बनवतीये लाडूसाठी डाळ. हे बघा, तर लाडूसाठी डाळ बनवतीये. लाडूसाठी आम्ही वेगळी डाळ बनवतो कारण तिला तिखट अजिबात चालत नाही, हो की नाही? आणि चला मग आता चहा वगैरे करूया. चहा केला आई?
नाही ना, करते ना.
कधी?
हे काय
तू सकाळी चहा पिला असणार आहे.
हे काही ठेवते ना.
हां,
हे काय करू राहिले मी?
हे बघा दूध तापतं इकडं. तर आई बनवते चहा. आणि मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, मला त्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. हां, तर आज आहे मंगळवार, ठीक आहे. आणि माझ्या मते आज गणपतीचा वार आहे, ठीक आहे. मी मंगळवारचा उपवास धरत असते, पण मी बऱ्याचशा लोकांच्या तोंडाने ऐकते की मंगळवार गणपतीचा वार नाही आहे, बुधवार असतो गणपतीचा वार. मग जर असं आहे तर अंगारकी चतुर्थी, मोठी अंगारकी चतुर्थी मंगळवारीच का येते? मग मंगळवारच गणपतीचा वार आहे, बरोबर का नाही? पण आमच्या घरामधले पण म्हणतात, त्यांनी बरेच जण मला बाहेर पण बोलले की गणपतीचा वार बुधवार असतो. तर मला या प्रश्नाचं उत्तर खरं काय आहे, मंगळवार असतो वार का बुधवार असतो? मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा, ठीक आहे. चला, काल आई रडली होती. ॲक्च्युली काल थोडंसं ती इमोशनल झाली होती. कसं घरच्यांचं म्हणजे भावाचं नाव वगैरे काढलं म्हणून ती थोडं इमोशनल झाली, त्यामुळे ती रडली. तसंही मी तिला काही रडून वगैरे देत नाही आणि मी आल्यापासून सारखी हसत असते. पण आता कसं आहे, कधी कधी जुन्या आठवणी वगैरे निघालं तर माणसाला वाटतंच ना. तर माझ्यामुळे तरी ती खूप हसते. मी आहे, मी तिला खूप हसवते, खूप हसवते. तुम्ही विचारून घ्या, तिला सारखं दिवसभर मी हसवत असते काही ना काही. आणि रात्री पण आम्ही खूप वेळ गप्पा मारत बसतो. आई मी तिकडे इथंच झोपते आईजवळ खाली. तर रात्रीचं पण आम्ही बऱ्याच वेळा गप्पा बिप्पा मारत बसतो, काय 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 इकडचं तिकडचं तिकडचं. तर मुलाच्या तारखेला आता फक्त 2 ते 4 दिवस राहिलेले आहे. ती तारीख झाली की मग मला तिकीट काढायचं आहे. त्या तारखेचं काहीही होऊ दे, पण आता मी तिकीट काढून मी जाणार आहे. 4 महिने होत आले मला इथं राहते मी. तर बघूया काय होतं, वकील काय बोलतात काय नाही ते तुम्हाला मी नक्की सांगलच, हो की नाही? तुझ्या संग लाडो बोलणार आहे, काय बोलते मला पण माहिती नाही. काय बोलायचं तुला? काय बोल? हां, काय बोलली? नाही समजलं. ठीक से बोल, ठीक से बोल, व्यवस्थित.
I I love you to बेटा. कसं करते I love you? दाखव दाखव. I love you to बेटा, I love you to बेटा. लाडो मला ना दिवसभरामध्ये खूप वेळा अशी करते, I love you mamma, I love you too बेटा. <laughs> मी तिला बोलत असते आणि दिवसभरात ती मला खूप वेळा बोलते, खूप वेळा बोलते लाडो. आणि खूप भारी वाटतं पोरीने बोललेलं. <laughs> खूप भारी वाटतं. हिने माझ्या बॅगेतनं लिपस्टिक काढली आहे आणि मला लावतीये. लाव. हां, कसं करू? असं करू का? <laughs> वाव, छान दिसतीये. कसं करू, कसं करू? वाव, कसं लावून ठेव. लाडो दिवसभर इतकी हसवती, इतकी हसवती ना. आज आहे मंगळवार, आम्ही निघालो आहे गणपती मंदिरामध्ये. हे बघा लाडो, लाडोला पण घेऊन चालली आहे. तर चला मग जाऊया. आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे माझा हेअरकट करायला. तर विचार केला की जाण्या अगोदर एक हेअरकट करूया. नवीन लुक बघा माझा कसा आहे. चला तर आता आपण हार घेऊया देवाला. हातात ठेवा फुल, पकड. जे बाप्पाला द्यायचं. हा चल, चला चला चला. लाडो इकडे बाळा, लाडो इकडे, इकडे चल, इकडे चल. तर आम्ही आलो आहे गणपतीच्या मंदिरात. चला लाडो बघा ना, लाडू <laughs> लाडो चप्पल जुतं काढ इथं. आम्ही आलो आहे मंदिरात. चला ठेव इकडे, ठेव इथे, ठेव फूल. चला. और वाजा, <laughs> और अजून एकदा वाजव, वाजव. अरे वा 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 वा. चला आमचे खूप छान दर्शन झाले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. लाडू किती छान पाया पडते बघितलं ना तुम्ही, आणि सांगावं पण लागत नाही तिला, इतकी छान पाया पडते. चला आता चाललो आहे आम्ही, हेअरकट करायचं आहे ना मला. आता आम्ही निघालो आहे इकडनं हेअरकट करायला. म्हटलं जाण्या अगोदर मी थोडा लुक थोडा चेंज करूया, <laughs> हेअरकट करूया. आणि मला हेअरकट का करायचं आहे, कारण की इथे एक पार्लर आहे, तिथेच मी नेहमी हेअरकट करत असते, कारण ती खूप छान हेअरकट करते. तर चला मग जाऊया. तर आता आम्ही इथून करतो आहे रिक्षा, कारण की पार्लर थोडंसं लांब आहे. कोणी आहे का इथं? कोण इकडं?
करून घे.
चला
तू बसली ती शेजारी.
चल. आता आम्ही रिक्षात बसलो आहे आणि रिक्षात बसलोय पण असं वाटतं विमानात बसलो. रिक्षाला लाइटिंग खूप छान केलेली आहे, असं वाटतं विमानामध्ये बसलोय. <laughs> रिक्षावाले पण हसतात ते. तर चला लाडो हाय कर. तर आता आम्ही आलो आहे, वरती आहे पार्लर, तर आलो आहे ब्युटी पार्लरला, पोहोचलो आहे. चला चला चला, आता आलो आहे आम्ही पार्लरमध्ये. चल लाडूचा हेअरकट करायचा, करायचा लाडूचा आपण. चला बघा माझा नवीन लुक, हेअरकट करूया आपण.
तू कामाला आहे का? शिकायला आहे.
मॅडम आता ते बाहेर गेले.
काय झालं? वरतून की कॅमेरा घे, वरती कर, कर वरती, कर वरती. ओके, कर बंद.
तर हे बघा माझा हेअरकट झाला आहे आणि हे बघा माझा नवीन लुक.
मिरची मिरची खाई. बापरे, पिझ्झा.
नाही मी सेल्फी घेते. <laughs> माझा नवीन लुक कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा आणि हेअरकट कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. तर आता आम्ही निघालो आहे.
भाडीन राहत,
हां हां चल, केस मी तात्पुरते वरती बांधले आहे कारण की जायचं आहे घरी, मोकळे नाही सोडताय, पण खूप छान हेअरकट केला आहे.
भाडीन राहत.
चला तर आता आम्ही निघालो आहे आणि इथे थोडासा भाजीपाला वगैरे घेणार आहोत. तर चला.
20 रुपये पावशेर, 70 रुपये किलो. किती मारवणी.
द्या ना स्कॅन.
काय तू?
तिथं जाऊन मारावं लागेल का? ठीक आहे, द्या.
ठेवायला पाहिजे ना.
येतो आहे पिशवी धर. लाडो <laughs>
टोपलं दे ना.
बनाना, हा बनाना. ताई घेते इथे भाजी. 50 रुपये पावशेर लसूण झालाय, किती महाग. थांब बाळा इकडे, थांब थांब थांब. कच्चे कच्चे घे आई, म्हणजे जास्त दिवस राहतात ते. थोडेसे असे कच्चे घे. किती घेतले आई? 1 किलो घे ना. 1 किलो आहे ना, द्या. किती झाले?
145.
145. तर आमची मार्केटिंग झाली आहे, भाजीपाला झाला आहे. द्या आई पिशवी माझ्याकडं. तू हिचा हात धर, पिशवी दे.
नाही आता ती माझा.
अगं लय जड दे इकडं. चल तू हात धर बाळा, हात धर. चला चला चला. अच्छा चल चल, आपण रिक्षा करू. हा रिक्षा करू समोरून. चल मटकी घेतोय आम्ही. धर धर आहे पिशवीत ठेव. छान आहे मटकी. थांबले आम्ही रिक्षासाठी रोडला, कारण की पिशवी फार जड आहे आणि ही काही आईचा हात धरत नाही, त्याच्यामुळे आम्ही रोडला थांबलोय. तर आता आम्ही बसलो आहे रिक्षात, निघालो आहे घरी. श्रवण वाट बघत बसला का माझी? आलो आलो, चला चला उतरा रिक्षातून. आ गया. <laughs> बोल परत एकदा. आ गया मैं. तर मी हा केला आहे, स्टेप कट केला आहे आणि पुढे पुढे मी टाकला आहे लेअर कट. हे बघा. आणि माझा भाऊ इथे बसलाय, म्हणतो काय धड नाही दिसत. <laughs> कशी दिसतंय केस?
तुला अंधारात उभं केलं तर ते बुजगाव नाही दिसशील तू. ते नाही का ते कोई मिल गया पिक्चर मधला जादू.
तू माझ्या केसाला नाव ठेवतो काय?
मग माझ्यासारखं कर ना.
बरं तुला सांगते मी आता. हा त्यासारखं करू. छान केस कापली आणि नाव ठेवते या माझ्या केसांना. याच्या बायकोनी कापली असती ना, म्हणलं असता लय भारी दिसती, लय भारी दिसती बायकोला. हा माधुरी कट, माधुरी सारखी दिसत, माधुरी दीक्षित सारखी दिसतात ते.
फक्त अंधारात भेटून. हा ती कुठं तू कुठं. तिला अंधारात उभी केली तरी चमचम करेल. तू तर असे तू मला रात्रीची
अरे ते हिरो हिरोईनींचं कसं असतं, त्यांचं मेकअप असतं. मी आता ओरिजिनल आहे बरं का, एकदम ओरिजिनल, काही मेकअप नाही केलेला. ओरिजिनल अशी दिसते तर मेकअप केल्यावर कशी दिसेल सांगा बरं तुम्ही.
पण मला अंधारात भेटू नको रात्री पाणी बिणी घ्यायला आलो. मला भेव वाटन त्याच्या आईने. मी येतो पाणी घ्यायला.
काय काय बोलला, काय बोलला?
रात्री अंधारात दिसू नको मला, मी घाबरून पाडायचो जिन्यातून.
छान केस कापले. सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं मला कसे वाटतात ते माझे हेअर. आणि मी जास्त नाही कापलेले, एकदम कमी कमी म्हणजे लॉंगच ठेवले, त्याच्यात स्टेप टाकले.
सगळ्यांनी सांगा एकदम बकवास दिसू राहिली.
<laughs> काय म्हणला?
सगळ्यांनी सांगा एकदम बकवास दिसू राहिली.
बकवास दिसू राहिली. बघू आता तुझ्या कोण चांगलं कमेंट करतं काय? तुझ्याकडनं लोक बोलतात का माझ्याकडनं बोलतात?
ऐका, रात्री ना अंधारात व्हिडिओ घ्यायचा आणि मग तुम्ही घाबरशाल झोपेत दचकून उठ, आ ये भोकाडे कुठं आला,
एवढं डेंजर दिसत नाही रे, उगाच लोकांना भडकून देऊ नको तू.
कशाला भडकून द्यायचं?
मग भडकवतोय तू.
दिसतं तर आणि दिसतं तिथं दिसतं ना, बघ ना ते असं असं काय करून ठेवलं ते.
हा
हां दाखव एकदा, असं कर एकदा.
हे बघ किती छान स्टेप टाकले, पुढे लेअर टाकले मस्तपैकी.
हां स्वतःला.
एका लेडीची कमेंट आलेली होती, ती मी तुम्हाला सांगते काय बोलली मला, मी तुम्हाला सांगते. आता रात्रीचे वाजले आहे 10 आणि मी लाडो गेलो होतो पाणीपुरी आणि पॅटीस खाण्यासाठी. तर एका लेडीजची मला कमेंट आलेली आहे की तुम्ही रोज रोज बाहेरचं खाता, एवढं बाहेरचं का खाता? तर ॲक्च्युली त्याचं कारण आहे बाहेरचं खायचं, कारण की मी जिकडे राहते ना तिकडे जी टेस्ट इकडे आहे ना ते मला तिकडे नाही पटत. ठीक आहे ना, मला माझ्या गावाकडचंच जे पण आहे ना ते सगळं खायला आवडतं. आता एकच गोष्ट मी तुम्हाला दाखवते, तिकडे आहे ना भुईमुगाच्या शेंगा आहे ना भेटत नाही तिकडं. ठीक आहे, भेटतात पण अशा कडक कडक भेटतात. तर हे बघा, मी इथं रात्रीचे 10 वाजले आहे, शेंगा भाजतीये. हे बघा, आता काही गोष्टी अशा असतात ना त्या फक्त गावालाच भेटतात आणि त्या आपल्याला खायलाही छान वाटतात. तर माझा आजचा हा हेअरकट तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्यावर नोटिफिकेशन येईल, ठीक आहे ना. आणि व्हिडिओ शेअर करा, धपाधप शेअर करा, ठीक आहे. चला मग बाय. एक मिनिट थांबा थांबा थांबा, जाऊ नका, लाडूला बाय बोलायचं आहे. मी जसं बाय बोलले की ती पळत पळत आली तिकडनं बाय आतून. थांबा एक मिनिट, तिचं ऐकून जा, हां, जाऊ नका तसं, थांबा. काय धपाधप शेअर करा, लाईक, अरे वा, आणि बाय बोल, बाय.
Bye.